मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255508. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो. माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर येथे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. जळगावपासून 65 किलोमीटर, भुसावळ जंक्शन स्टेशन आहे तिथून 35 किलोमीटर, बऱ्हाणपूर मध्य प्रदेशात आहे तिथून 20 किलोमीटर अंतरावर आहे. बस स्टँडपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आणि रावेर स्टेशनपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर माझं कार्यालय आहे. केव्हाही मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करूनच यावं, कारण माझे दौरे अधिक असल्याकारणाने कार्यालयात उपस्थिती फार कमी असते आणि बुधवारी पूर्णतः सुट्टी असते. व्हॉट्सॲपद्वारे आपल्याला मार्गदर्शन हवं असेल तर आपण व्हॉट्सॲपवर माहिती टाकण्यापूर्वी मला विचारावं. आपली जी समस्या असेल, आपल्याला जे कष्ट असेल, दुःख असेल, जे काही कार्य करावायचं असेल किंवा काही आपल्याला ज्योतिषशास्त्रीय माहिती हवी असेल त्याविषयी मला आपणाकडून जी माहिती हवी ती माहिती मी आपणाला मागण्यासाठी आपण अगोदर मोबाईल करणं जरुरीचं आहे. असं असताना आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. काल रात्रीचा व्हिडिओ आपण बघितला, जन्म नाव आणि त्याचे परिणाम. जन्मनाव हे देवाचं दिलेलं नाव असते आणि देवाचं दिलेलं नाव सोडून आपण इतरत्र नाव ठेवतो आणि इतरत्र नाव ठेवल्यामुळे काय परिणाम होता आपण ते कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याचाच आपण आज दुसरा भाग घेणार आहोत, कारण जन्मनाव आणि प्रचलित नाव. आता जन्मनाव हे फक्त पूजेपुरतं तुम्ही चालू ठेवतात किंवा काहींना स्मरण असलं, आठवण असली तर लग्न, मौंजी किंवा इतर धार्मिक कार्यात त्याचा वापर केला जातो, अन्यथा तोही वापर केला जात नाही. वर्तमान युवा पिढीला मात्र याविषयी संपूर्णपणे अनभिज्ञ असतात आणि मग गोत्र माहिती नाही, जन्मनाव माहिती नाही आणि मग याच्यामुळे काय होतं की ते जे तुम्ही तीर्थाटन करतात, पूजा अभिषेक करतात किंवा इथे व्रतवैकल्य करतात, त्याचं फल तुम्हाला प्राप्त होत नाही, कारण तुम्ही प्रचलित नावाने ते करतात, त्याच्यात गोत्र नसते आणि गोत्र दुसरंच निघते आणि मग तुम्हाला ते लाभेल कसं? प्रत्यक्ष तुमच्या घराण्याचं जे गोत्र आहे, आपलं जे देवाने दिलेले प्रत्यक्ष नाव आहे, जन्मनाव आहे, जन्म तर आपली कुंडली आहे त्याच्या माध्यमातून आपण केलेलं कार्य तेच फक्त आपल्याला लाभात होते, अन्यथा ते वायफळ जाते. पुष्कळशे लोक म्हणतात आम्ही 16 सोमवारचं व्रत केलं, श्रावण महिना करतो, एकादशी करतो, तीर्थाटन करतो, मग आम्हाला लाभ का मिळत नाही? त्याच्यात मुख्यतः हे पण कारण असते, हे लक्षात घ्यायला हवं. म्हणून आपल्याला महत्त्व जे आपलं आहे ते गोत्र्याचं. गोत्र आपलं हे कुठलं आहे हे आपण माहिती हवी आणि आपलं दैवत कोणतं आहे हे माहिती हवी. आता दैवत दोन असतात, एक कुळदेवी असते आणि त्याच्यासोबत कुळदेवता असते. आता कुळदेवी बहुतेकांना माहीत असते आणि कुळदेव कोणालाच माहिती नसते, असं अनभिज्ञपणा आहे. हिंदू संस्कृतीविषयी आता प्रत्येक घराघरामध्ये माहिती कमी होत चाललेली आहे. याचं कारण म्हणजे विभक्त कुटुंब, नोकरीनिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने, भांडण तंटा वाद निमित्ताने मुले दूर राहतात, दुसऱ्या गावी राहतात, आईवडिलापासून दूर राहतात आणि मग त्यांना घराण्याविषयी काहीही माहिती नसते. आणि मग पत्नीच्या योगात त्यांना जी पत्नी येते, सुनबाई येते आमची, तिला काहीही माहिती नसते. तिचं शिक्षणात सगळं वय जाते आणि आयुष्य जाते आणि मग आईजवळ फार थोडा वेळ राहतात, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून बाहेरगावी शिक्षण घेत राहतात आणि मग घराण्याची माहिती, कुटुंबाची माहिती, देवी देवतांची माहिती, कुलदेवताची माहिती, गोत्राची माहिती अजिबात नसते. आणि ह्याला पाहायला खरं असतं तर स्त्री असली, मुलगी असली तर तिचा विवाहानंतर मात्र तिचं संपूर्ण जीवन हे नवीन पुनर्जन्म होत असतो आणि ती पुरुषार्थ पद्धतीमध्ये विलीन होत असते. म्हणून या ठिकाणी पुरुषाच्या घराण्यामध्ये जे काही रीतिरिवाज आहेत ती अनभिज्ञ असते. आणि मग ते मोबाईलवर किंवा इतरत्र फोनवर जर बोलत असेल, विचारणा करत असेल तर ती सासू सासऱ्यांना न विचारता आईवडिलांना विचारते. मग आईवडिलांना विचारल्यावर आईला जे माहीत आहे त्यांच्या घराण्यातली तीच ती माहिती देते आणि इथेच मग सगळा घोळ होतो आणि मग इथे तर चूक होते आणि इथेच झालेली चूक मात्र आपल्याला धार्मिकदृष्ट्या काहीही उपयोगाची नसते, त्यापासून आपल्याला काहीही लाभ होत नाही आणि धार्मिकदृष्ट्या लाभ न होणं म्हणजे अत्यंत घातक आहे. आणि याच्यामध्ये काय होते की मग आपले देवी देवता ह्या रुष्ट होता, कारण त्यांना तुम्ही डावललं जाते एक प्रकारे आणि मग या रुष्ट झालेल्या देवता कुपित होतात. कुपित झाल्या कारणाने मग तुम्हाला काही समस्या उभ्या राहतात, दुःख उभे राहते, कष्ट उभे राहते. त्याच्या मागे हे पण कारण असते, हे लक्षात घ्यायला हवे. जन्मनाव आपण हे आठवायला हवं. जन्मनाव ज्यावेळेला आईवडील विचारतात मुलांचं नाव ठेवताना तेच नाव ठेवायला पाहिजे, दुसरं नाव अजिबात ठेवू नका. कारण जन्मनाव हेच देवाने दिलेलं नाव आहे आणि देवाने दिलेलं तुम्ही नाकारता आहात, मग देवाने दिलेलं शरीर तुम्ही नाकारतात असं होण्यासारखं आहे. म्हणूनच तुम्ही प्रत्यक्ष जन्मनाव ठेवावं, प्रचलित नाव अजिबात ठेवू नये.
काल मी सांगितलं की प्रचलित नाव ठेवत असताना एखाद्या वेळेला मृत्यूस्थानाचं नाव ठेवलं जाते, अनारोग्याच्या ठिकाणीचं नाव ठेवलं जाते, शत्रूचं नाव ठेवलं जाते, वयस्थानाचं नाव ठेवलं जाते. मृत्यूस्थानाचं नाव ठेवलं म्हणजे अल्पायुष्य आहे, अनारोग्याच्या ठिकाणी नाव ठेवलं म्हणजे आरोग्यहानी होते, निरंतर आजारी पडण्याचे योग असते, कर्तव्यहानीचे योग असले म्हणजे कर्तव्याला यश नसते, धनहानीचे योग तुम्ही नाव ठेवलं म्हणजे धन आणि लक्ष्मी टिकत नाही, वयस्थानीचं नाव असलं म्हणजे तुम्ही कितीही तरुण असाल, बलदंड असाल, पैलवानकी करत जरी असाल, मग मात्र तुम्हाला नैराश्य ग्रासते, तुम्हाला उदासीनता येते, मग आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू, अशी मनोभावना पाहणारे लोक आपण समाजात पाहतो, ते याचमुळे असतात. अजून एक या ठिकाणी मला सांगावंसं वाटते की जन्मनाव आणि प्रचलित नाव, काहींचे 2-2 3-3 नावं असतात. एक जन्मनाव वेगळं असते आणि मग ठेवलेलं नाव वेगळं असते आणि शाळेत घातलेलं नाव वेगळं असते आणि टोपलेलं नाव रावसाहेब, दादासाहेब, अण्णासाहेब, काकासाहेब, नानासाहेब अशा हक्काने तुम्हाला पुकारलं जाते, बोलवलं जाते आणि ते नाव असेल. आता ह्यामुळे या इतक्या नावं असले तर मग तुम्हाला साडेसातीचा किती भोग येईल हे लक्षात घ्या. साडेसाती म्हणजे तुम्हाला वळण लावण्यासाठी असते आणि वळण लावण्यासाठी साडेसाती तुम्हाला जर अशा अनेक प्रकारच्या साडेसाती आल्या, जन्मनावाने साडेसाती आली, प्रचलित नावाने साडेसाती असेल, टोपण नावाने साडेसाती आली, आदरातिथ्य दादासाहेब, काकासाहेब, नानासाहेब, बाबासाहेब, भाऊसाहेब अशा नावाने साडेसाती आली तर तुम्ही आयुष्यभर साडेसातीच्याच गर्तात राहणार आहात. आणि या गर्तात राहत असताना मग त्या परिणाम तुम्हाला नेहमी निरंतर आयुष्यभर भोगावे लागणार आहे. साडेसाती तुम्हाला माहीत आहे, साडेसाती आवाज करत नाही, साडेसातीचा आवाज होत नाही, परंतु त्याचे परिणाम होतात. आणि साडेसातीचा स्वामी हा शनी असतो. शनी हा यमकारक जर ठरला तर अपघात होतात, मृत्यू होतो आणि तो जर मंगळाच्या सान्निध्यात असला तर कॅन्सरसारखे विकारसुद्धा तो देतो. आणि त्यामध्ये जर आपण मंगळ शनी किंवा रवी शनी जर असला तर वाडवडिलांच्या घराण्यामध्ये आपण भांडण तंटाचा वाद होतात. तो चंद्राच्या संबंधात आला असल्याकारणाने घटस्फोट होतो, पत्नीचे वाद होतात, पत्नी दुरावा निर्माण होतो. असे अनेक प्रकार आपल्याला आपल्या जीवन आयुष्यामध्ये घडत असतात, अशा गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्याला मला सांगावंसं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आता आपलं जर नाव जर बदलत असेल तर आपण बदलू शकतात. आपल्याला स्टॅम्प पेपरकडून आपल्याला कचेरीमध्ये जाऊन आपल्याला जे नाव आहे योग्य ते नाव बदल करून आपल्या जीवन आयुष्यात तुम्ही बदल कराल. पण हे नाव काढत असताना मात्र जाणकार ज्योतिषीच हवा असतो. काहीशी पुजारी मंडळी असतात किंवा ज्योतिषी मंडळी असतात, तुम्हाला एखादं नाव देऊन देतात. समजा द दिलं तर दयाराम असते, पण तुमचं अक्षर देव असतं तर तुम्ही देवराम असतात, हे लक्षात, किंवा देवांश असतात. दलपतच चालत नाही. अशा आहे. काना मात्राने सुद्धा कुंडलीमध्ये फरक होत असतो आणि त्याच्यानुसार साडेसातीचे पण फरक होत असतात.
कारण ज्या वेळेला नाव तयार होते त्यावेळेला तुम्हाला काना मात्र उकार गिकारही बदलण्याचा अधिकार नसतो. जे नाव आहे त्याच नावाने ठेवावं लागतं, हे लक्षात घ्यायला हवं. या व्हिडिओचा उद्देश हेच आहे की तुमच्या जीवन आयुष्यामध्ये जे काही समस्या होतात त्याच्या कारण काय असते, ते कारण असत असताना अनेकच तुम्ही कोणी मंगळाची जास्ती दाखवते, कोणी राहू केतूची जास्ती दाखवते, कोणी शनीची साडेसाती दाखवतात, त्या कोणी तुम्हाला कालसर्पशांतीकडे, नारायण नागबळीकडे वळवण्यात येते, अशा अनेक प्रकारचे तुम्हाला उपाय उपासना करायला लावत असतात. परंतु ते उपाय उपासना करून त्याच्यातून काडी मात्र लाभ होत नाही हे लक्षात घ्या, कारण त्या योग्य ठरत नाही, तुम्हाला तुमच्या नावाप्रमाणेच भेट नाही. म्हणूनच नावाला फार महत्त्व असते आणि ते देवाने दिलेल्या नावाला महत्त्व असते. इतरत्र नाव, कृत्रिमरित्या नाव, माणसांनी ठेवलेले नावं, समाजाने ठेवलेली नावं किंवा लाडाने म्हटलेली नावं किंवा आदरातिथ्याने म्हटलेली नावं, जी दादासाहेब, नानासाहेब, काकासाहेब जे असतात तीसुद्धा या आपल्याला पाहायला गेले तर ती दोषात्मकच निर्माण होत असतात. म्हणून यासाठी आपण आपलं जन्मनावाचाच आग्रह धरा. आपल्याला नावसुद्धा बदलण्याचा अधिकार आहे कायद्याने, आपण नाव बदलू शकतात. आपलं नाव बदलल्यावर आपल्याला एक चार्ट दिला जातो आणि गॅजेटमध्ये प्रसिद्ध होऊन त्याचा उतारा दिला जातो. तो आपण उतारा प्रत्येक ठिकाणी दाखवला की तिथे नाव सहज बदललं जाते. आता तुम्हाला जे जर तरुण मंडळी आहेत, तुम्हाला जर संतती झाली असेल, नाव ठेवलं नसेल तर ते जन्मनावच ठेवा असं मी आग्रहाने तुम्हाला सांगेल. आणि पुढे जे विवाहित अविवाहित आहे त्यांना संततीचा लाभ होईल त्यावेळेस त्यांच्या मुलामुलींची नावं ही जन्मनावच आपल्याला ठेवायला हवी. असो, आजचा व्हिडिओचा कार्यक्रम इथेच समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.